नमस्कार, हा आहे विवान आणि ह्याचा बर्थडे आज आपण मस्तपैकी सेलिब्रेट करणार आहोत. तर आपण आलेलो आहोत गिरिजा वेलफेअर असोसिएशन नेरूळ येथे आणि इथे लहान मुलांचं अनाथ आश्रम पण आहे आणि वृद्धाश्रम पण आहे. तर चला आपण आतमध्ये जाऊ. मोठ्या अक्षरात पण लिहिलं इथं गिरिजा हाऊस म्हणून. आणि रात्रीचा वेळ होता त्यामुळे कमी लाईट झालेली आहे. तर आपण आता आतमध्ये आलो आहोत आणि तुम्ही बघू शकता मस्त छान अशी लाईनीत मुलं जेवायला बसलेली आहेत. दादा त्यांना जेवण वाढत आहे. खूप शिस्तबद्ध पद्धतीने इथे आहे आणि वृद्धाश्रम असल्यामुळे वृद्ध पण एकत्र जेवतात. तर तुम्ही बघू शकता मस्त असं डाळ भात भाजी छान असं जेवण आहे इथे. आणि कोणतरी जेवायचं राहिलं आहे त्यामुळे हे त्याला ताट भरून देण्यात येत आहे. आणि मस्त असं जेवण आहे. तर जेवण काय काय आपण बघूया. अर्ध्या मुलांचं जेवण झालेलं आहे, काही मुलं जेवत आहेत. बघा काही काही मुलं जेवण जेवत पण आहेत. तर पापड, मसाले भात, मस्त अशी भाजी आहे, शेवयांची खीर आहे, साधा भात आहे, डाळ आहे, पुरी आहे. छान असं मस्तपैकी जेवण आहे. ही मेथीची भाजी आहे. खूप छान प्रकारचं जेवण असतं. मुलं भरपूर असं छान जेवण जेवतात. खूप आनंदी दिसत आहेत मुलं, तुम्ही बघू शकता. आणि मी शूटिंग काढते त्यामुळे ती लाजत पण आहेत. तर काही कॅमेऱ्याकडे बघत नाही आहेत आणि काही काही खरंच बघतायत, आपुलकीने माझ्याकडे बघतायत. तर भावांनो, जर खरंच आपण इतर लोकांना जेवण घालतो बड्डेचं ह्याचं, बिना आईवडिलांची मुलं आहेत, तर खरंच डोळ्यात पाणी येण्यासारखा हा प्रसंग आहे. तिथेच मस्त असा बोर्ड सजवलेला होता, त्यावर happy birthday विवान असं लिहिलेलं. बोर्डवर छान अशी फुगे लावलेले, वरती सर्टिफिकेट लावले होते आणि बोर्डच्या दोन्ही बाजूला फुग्यांचं छान असं डेकोरेशन केलं होतं. वर मॅडमची सर्टिफिकेट लावलेले होते. हे मॅडमचं ऑफिस आहे जिथे गिरिजा मॅडम बसतात, पण त्यांची तब्येत ठीक नसल्यामुळे त्या दवाखान्यात गेल्या होत्या, त्यामुळं त्यांची आमची भेट झाली नाही. हॉलमध्ये छान असा देव्हारा लावला होता. देव्हाऱ्यामध्ये विविध देवांचे फोटो लावले होते. अर्ध्यांचं जेवण झालेलं, अर्ध्यांचं जेवण राहिलं होतं. केकची तयारी चालू झाली, सेलिब्रेशन चालू झालं आणि विवान आता सज्ज झाला होता केक कापण्यासाठी. तर इकडे तिकडे बघतोय, त्याला काही करावं सुचत नाही आहे आणि मस्त असं त्याने केक कटिंग केलं. मुलांनी happy birthday happy birthday असं म्हणत एका मुलाने हात घातला आणि विवानच्या तोंडामध्ये केक भरवला. तर खूप आनंद त्यांच्या चेहऱ्यावर दिसत होता. भावांनो, खरंच जर तुम्हाला काही करायचं असेल अनाथ मुलांसाठी करा. सेलिब्रेशन हे ते आपण तर सर्वच जण करतो, पण अनाथ मुलांचे आशीर्वाद घ्या नेहमी. भावांनो, खरंच ह्या मुलांना आई वडील कोणीही नाही आहेत आणि गिरिजा मॅडम त्यांचं हे करतात, पालनपोषण करतात. तर खूप कौतुकास्पद आहे हे. विवान आता टाळ्या वाजवत आहे. पूर्ण केक कोटला लावून झालेला आहे आणि आता बघा सर्वजण मस्त असं छानपैकी सेलिब्रेशन करतायत, फोटोशूट देत आहेत. सगळ्यात अगोदर आम्ही प्रत्येकाला एक दोन दोन फळं दिली आणि काहीतरी जेवत होते. अर्ध्यांचं जेवण झालं होतं आणि अर्धे जण जेवत होते. तर त्यांना ही उत्सुकता होती की आपल्याला कधी काय मिळेल आणि आपल्याला खायला कधी मिळेल, ह्याची जो तो आतुरतेने वाट बघत होता. आणि सगळ्यांचं एकटक लक्ष लागलं होतं की आता काय मिळणार, आता काय मिळणार, ह्याकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं होतं. तर आम्ही त्यांना सगळ्यात अगोदर दोन दोन फळं दिली. भरपूर असं खायला नेलेलं भावांनो मी. बघा, खेळणी आणि फळं, केक, चिवडा, वेफर्स, चॉकलेट, फ्रुटी भरपूर असं खायला नेलं होतं मी. आणि मस्त असं त्यांना पहिली फळं दिली, त्यानंतर मग त्यांना केक, वेफर्स, चॉकलेट असं सगळं देण्यात आलं होतं. विवानने आपले दोन फुगे घेऊन विवानचं खेळणं चालू होतं. त्यांच्या मध्ये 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 करत होता तो, जे तो एकमेकाला खुणवत होता, खेळणी कधी भेटणार, खेळणी कधी भेटणार. तर भरपूर अशी मी त्यांच्यासाठी खेळणी घेऊन आले होते. भावांनो, खरंच जर तुम्हाला काही करू वाटलं तर अशा अनाथ मुलांसाठी करा.
आपण सगळ्यांना पार्टी देतो, जेवण देतो, पण त्यापेक्षा अशा अनाथ मुलांच्या जर आपण मुखामध्ये घातलं काही पण आपण आपल्या ऐपतीनुसार. त्यानंतर मस्त असं फोटोशूट केलं आम्ही आणि सगळे मस्त असे छान पोज देत होते. तर भावांनो, खूप म्हणजे खूप वाईट वाटत होतं, अक्षरशः डोळ्यामध्ये पाणी आणण्यासारखा हा प्रसंग होता. आणि खूप व्यवस्थित मुलं शिस्तीत अशी एका बाजूला माझ्याबरोबर उभी होती, जे ते माझ्या हात घेऊन गळ्यात टाकत होतं. खरंच खूप छान वाटलं भावांनो आणि खूप म्हणजे डोळ्यात पाणी आणणारा खरंच हा प्रसंग आहे. मुलं सगळे पोज देत होती वेगवेगळ्या. त्यानंतर आम्ही गिरिजा वृद्धाश्रममध्ये आलो आणि तुम्ही बघू शकता भावांनो, जसं मी वृद्धाश्रमात पाय ठेवला, खरं सांगू, अक्षरशः माझ्या डोळ्यातलं पाणी थांबत नव्हतं. तर भावांनो, कधी असं करू नका. आणि जर मुलं असून वृद्धाश्रमात राहायची पाळी असेल तर आपल्या आयुष्याला काहीच अर्थ नाही आहे. तर प्रत्येकाने आपल्या आपल्या आईवडिलांची काळजी घ्या. वृद्धाश्रमात जाण्याची कधीही त्यांच्यावर पाळी येऊ देऊ नका. आज जर आपण त्यांच्यावर पाळी आणली तर उद्या आपल्यावर ती पाळी आल्याशिवाय राहणार नाही. तर भावांनो, कळकळीची विनंती आहे की आपल्या आईवडिलांनी जे आपल्यासाठी कष्ट सहन केलं, जो त्याग केला, कमीत कमी तुम्ही त्याची तरी जाण ठेवा. आणि खूप खूप सगळे एकदम म्हणजे खूप डोळ्यात प्रेम घेऊन आशीर्वाद देत होते. आणि काही काही जण हात जोडत होते, तर गाव विचारत होते, विचारपूस करत होते, मॅडम परत या. आणि खूप तुम्हाला बरं वाटलं. भावांनो, तुम्हाला तर माहीत आहे माझा स्वभाव, तुमच्याशी बोलून खूप छान वाटलं. त्यानंतर कृष्णा रेस्टॉरंटमध्ये आम्ही गेलो. कृष्णा व्हेज आणि नॉनव्हेज रेस्टॉरंट आहे हे. तर सिटिंग अरेंजमेंट पण खूप अशी छान आहे. विवानचं आपलं इकडून तिकडे पळणं चालूच होतं. स्पेशल पापड असा विवानसाठी मागवला आणि विवान मस्त पापड खात होता आणि बड्डे एन्जॉय करत होता. विवानला खूप पापड आवडतो म्हणून त्याच्यासाठी मी पापडच ऑर्डर केला. नंतर मस्त अर्धा पापड तोडून त्याने मोबाईलवर खेळत खेळत संपूर्ण पापड खाल्ला. त्यानंतर मग व्हेज थाळी मागवली आम्ही. खूप छान अशी व्हेज थाळी होती. चपाती, ताक, 3-4 भाज्या, डाळ, भात, पनीर. त्यानंतर आम्ही मटण हंडी मागवली.
मटण हंडी मागवल्याच्या नंतर आम्ही मस्त बटर रोटी मागवली. त्यानंतर मग गुलाबजामुन, आईस्क्रीम मागवली, बिर्याणी मागवली आणि खूप छान टेस्टी जेवण एकदम झालं. त्यानंतर आम्ही बाहेर आलो आणि सर्वांना बाय केली. तर भावांनो, नक्की तुम्ही पण अशा लोकांना मदत करा ज्यांना खरंच प्रेमाची, आपुलकीची गरज आहे. असा विवानचा बड्डे आम्ही सेलिब्रेट केला.